मुलांचा हट्टीपणा, मोठ्यांचे न ऐकणे, अभ्यास न करणे किंवा चिडचिड करत असतील तर आईने त्यांच्या मुलांसाठी करावा हा प्रभावी उपाय. मित्रांनो, बऱ्याचदा लहान मुलं असतात, शाळेत जाणारी मुलं असतात, पण ते चिडचिड करतात किंवा त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही, हट्टीपणा असतो त्यांचा, मोठ्यांचं काही ऐकत नाही. मग अशा वेळेस प्रश्न पडतो की यांना झालं तरी काय, यासाठी काय करावं? त्यांना मारून समजवून काही उपयोग होत नाही. तर अशा वेळेस आईने जर हा उपाय केला, हे काम केले तर नक्कीच त्यांच्या मुलांवर प्रभाव नक्की पडेल, चांगले संस्कार नक्की पडतील, दैवी आशीर्वाद नक्की त्यांना प्राप्त होतील आणि मग त्यांचा हट्टीपणा कमी होईल, त्यांची चिडचिड कमी होईल, अभ्यासात ते लक्ष लावतील आणि मग भरपूर जे आईवडिलांना हवं असतं तसं मुलांचा स्वभाव होईल. तर यासाठी आईने हा उपाय करायचा आहे, आईनेच करावा, कारण आई त्या घराची स्त्री ही त्या घराची लक्ष्मी असते. तिने केलेले प्रत्येक कर्म, प्रत्येक काम हे त्या घराला पुढे घेऊन जाणारे असते. म्हणून आईने त्यांच्या मुलांसाठी, मुलं मोठे असतील छोटे असतील काही हरकत नाही, आईसमोर सगळी मुलं एकसारखी असतात. तर तुम्ही हा उपाय, हे काम रोज करायचं आहे. कोणत्याही दिवसापासून तुम्ही सुरू करू शकतात, आजपासून, उद्यापासून, कधीही तुम्ही सुरू करू शकतात. आणि हे काम तुम्हाला सकाळी जमत असेल तर सकाळी करा किंवा संध्याकाळी जमत असेल तर संध्याकाळी करा. देवपूजेच्या वेळेस तुम्हाला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, पिण्याचं पाणी. ते पाणी तुम्हाला देवघरात ठेवायचं आहे. अगरबत्ती दिव्यापासून लांब ठेवायचं. अगरबत्तीची उदी वगैरे पाण्यात टाकायची नाही, कारण अगरबत्तीमध्ये भरपूर प्रकारचे केमिकल वापरलेले असतात. फक्त पाणी हे वेगळं ठेवायचं, पिण्याचं पाणी. आणि त्यानंतर आईने मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या भविष्यासाठी सरस्वती मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं सरस्वते ऐं नमः, ओम ऐं सरस्वते ऐं नमः या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. त्यानंतर त्यांच्या रक्षणासाठी, त्यांचा हट्टीपणा कमी करण्यासाठी, मोठ्यांचं ऐकत नाही याच्यासाठी त्यांनी स्वामींचा तारक मंत्र 11 वेळेस वाचायचा आहे. आईने तारक मंत्र 11 वेळेस वाचायचा आहे. आणि तारक मंत्र वाचून झाल्यानंतर, सरस्वती मंत्र वाचून झाल्यानंतर तुम्हाला ते पाणी तुमच्या मुलांना द्यायचं आहे.
एक मुलगा असेल तर संपूर्ण पाणी द्यायचं, एकपेक्षा जास्त असतील तर पाणी त्यातलंच पाणी थोडं थोडं त्यांना प्यायला द्यायचं, संपूर्ण द्यायचं. असं रोज करायचं. बघा काही दिवसातच, काहींना 8 दिवसात, 15 दिवसात, एक महिन्यात फरक नक्की जाणवेल. मुलांच्या स्वभावात, त्यांच्या शिक्षणात त्यांची प्रगती होईल, नक्की फरक जाणवतो आणि त्यांचे आरोग्यसुद्धा याच्याने चांगलं राहील, त्यांचं रक्षण होईल. नक्की करून बघा. तारक मंत्र हा रक्षणासाठी, हट्टीपणा कमी करण्यासाठी, चिडचिड कमी करण्यासाठी असतो आणि सरस्वती मंत्र हा प्रगतीसाठी, शिक्षणात प्रगती व्हायला पाहिजे, अभ्यासासाठी असतो. म्हणून हे दोन मंत्र आईने करायचं आहे आणि ते पाणी मुलांना प्यायला द्यायचं आहे. अगरबत्ती लावली असेल तर उदी फक्त कपाळी टिळा लावायचा आहे. हा उपाय, हे काम आईने नक्की करावं, खूप लाभ होतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.